चनगडच्या शिवाभाऊंनी गाजवले पहिले अधिवेशन चनगड गडिंगलच आजरा भागातील पूरस्थितीवर उपाययोजना करण्याची मागणी चनगड मतदारसंघाचे आमदार शिवाजीराव पाटील यांनी पहिल्याच हिवाळी अधिवेशनात अतिशय गांभीर्यपूर्वक लोकहितासाठी प्रश्न मांडला चनगड तालुका अति पावसाचा प्रदेश आहे त्यामुळे घटपर्णी ताम्रपर्णी नदीला पूर एवढं आतोनात नुकसान होतं तसेच वडगाव पुलाची उंची वाढवावी व वा सनगड गडिंगलज आजरा भागात पावसाळ्यात वारंवार येणाऱ्या पूरस्थितीवर कायमस्वरूपी उपाययोजना राबवावी अशी मागणी त्यांनी केली पाहूयात अधिवेशनात त्यांनी काय मुद्दे मांडले अध्यक्ष महोदय आज मला बोलण्याची दिल्याबद्दल मनापासून आपला धन्यवाद सनगड तालुका अति पावसाचा प्रदेश आहे या प्रदेशात सातशे वीस सेंटीमीटरहून अधिक पाऊस पडतो त्यामुळे तामणी तामणी गडप्रभा नदी आहे कायमपुराचे संकट असते दरवर्षी चारशे पाचशे कोटी नुकसान होते त्यात वनस्पती पिके फळझाडे यांचे तर फार नुकसान होतेच शिवाय घरे जनावरे जंगल संपत्ती आणि शेतकऱ्यांना दुभार दुकर दुभार करावी लागणारी पेरणी रोप लागणे त्याचा नुकसानीत समावेश होतो तसेच जीवितहानी होण्याची शक्यता प्रत्येक वर्षी असतेच नदीवरील बंधार्यात अडकणारी झाडे कचरा काढायची राहिलेली बरगे आणि गाळ यामुळे नदीच्या प्रवासा प्रवाहाला अडथळ निर्माण होतो पावसामुळे धरणातून सोडण्यात येणारे अनियमित पाणी याचाही परिणाम होतो नदी परिसरात झालेले बेकायदेशीर बांधकाम याचाही परिणाम नदीच्या पाणी होतो व अर्थ निर्माण होतो आपण गटप्रभा तामणी नदीच्या मधून एक नदी किंवा कालवा काढून प्रश्न मिटू शकतो जो कालवा पाटकवाडी धरणाजवळून सुरू होईल येताना तो पाटकवाडीजवळील पुराचे पाणी अतिरिक्त पाणी सोबत घेऊन येईल आणि जाता जाता त्रामणी जाणारे सगळे ओढे आपल्यासोबत घेऊन जाईल हा कालवा किंवा नदी फाटकवाडी बोगोडी मार्गे काजिरणी गावाजवळ हिंदगाव सावर्डे शिरगावच्या मधून क्रॉस करून बाजूने खालच्या बाजूने मलंग आक्रोडी उमरवडी या टेकडीच्या बाजूने मलतवाडीच्या वारोळीच्या खालून मलतवाडीच्या गावच्या खालून मलतवाडी निटूर गावच्या मधून दोणगे चिंचणी मधून नदीत जाईल हा कालवा परिस कालवा अतिरिक्त पाणी घेऊन जाण्याचे फायदे परिस्थिती पूर परिस्थिती महत्व होईल त्यामुळे घटप्रमाणे प्रवाह प्रभा कमी होऊन या कालव्यातून जाईल दरवर्षी चारशे पाचशे कोटीचे नुकसान थांबून शासनाच्या खर्चात बचत होईल कोटीचे नुकसान थांबून शासनाच्या खर्चात बचत होईल त्यामुळे घटप्रभा नदी काठावर या गावाला धोका कायमचा टळेल अतिरिक्त शेतीसाठी चांगल्या शेतीसाठी चांगला उपलब्ध शेतीसाठी जागा उपलब्ध शेती होईल पावसाळी पिके डोंगर मातर होतील त्यात भात आणि नाचणी याचे उत्पादन वाढेल आणि डोंगराच्या बाजूने फळबागाची लागवड होईल सामाजिक हो वनीकरण विभागाला हा कार्यक्रम राबवतील आणि संपदा वाढेल चाळीस चाळीस अधिक गावांना शुद्ध पाण्याचा पुरवठा होईल चंदगड गडिंगत तालुक्यात जोडणारा भडगाव फूल दरवर्षी प्रचंड पूर असल्यामुळे पंधरा एक एक महिना गेल्यामुळे शाळकरी मुलांचा वैद्यकीय आणि सर्व शेतकरी बांधवांचा आपला रस्त्यात पण थांबला असतो तो एकदा तिची उंची वाढवल्यामुळे तो, तो एकदा एक फुल कायमस्वरूपी आपल्याला लोकांना वापरता येईल आणि दोन्ही तालुक्याचा संपर्क आपला ता नियमित राहील सुरळीत राहील आणि तसेच तसेच गणि तसेच उंचगी धरणातून कालवे काढले तर दुष्काळी भागात पाणी मिळेल उंचंगी धरणातून दुष्काळी भाग असणाऱ्या गणिंग तालुक्यातील पूर्व भागात, भागात पाणी देण्यासाठी एका आयोजन करावे जेणेकरून गणिंग तालुक्यातील पूर्व भाग दुष्काळी भाग खाली येईल आणि सर्व उपयोजना पूर्वस्थी नियंत्रण देऊन दरवर्षी शासनाच्या बचत होईल आजरा गणग्रज तालुक्यात वारंवार येणाऱ्या पूरप्रस्थितीवर शासनाने योग्य ती उपाय करून लवकरात लवकर निर्णय द्यावा आणि जनतेचा कायम आशीर्वाद घ्यावा हीच विनंती करतो जय हिंद जय महाराष्ट्र ताजा बातम्यांसाठी महान करिय सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा